मणक्यांच्या आजारांवर आयुर्वेदिक ट्रीटमेंट. मणक्याचा आजार म्हटले की रुग्ण घाबरतो, कारण समाजात असे गैरसमज आहेत की मणक्याचा आजार झाला की ऑपरेशनच करावे लागते. तर मला इथे सांगायला अभिमान वाटतो की ऐंशी टक्केपेक्षा जास्त मणक्याच्या आजाराचे रुग्ण की ज्यांना ऑपरेशन सांगितले होते आणि ते आयुर्वेदिक औषधी उपचारांनी पूर्णतः बरे झाले आहेत. तर असे कोणते उपचार आयुर्वेदात केले जातात हे आपण पाहूयात. यामध्ये आयुर्वेदिक औषधी टॅबलेट्स, चूर्ण किंवा काही लिक्विड्स रुग्णाला खाण्यासाठी व औषधी तेल लावण्यासाठी दिली जातात. सोबत काही आयुर्वेदिक पंचकर्म उपचार करावे लागतात. खाण्यासाठीची जी औषधे असतात ती शुद्ध आयुर्वेदिक शास्त्रोक्त पद्धतीने संशोधनावर व दोन हजार एक पासूनचा आमचा आयुर्वेद क्षेत्रातील अनुभव यावर आधारित आहेत. ही मणक्याला, चकतीला तसेच नसेला ताकद देणाऱ्या अनेक वनस्पतींचे परम्युटेशन कॉम्बिनेशन करून बनवलेले असतात. यामुळे रुग्णाला शक्यतो कुठल्याही प्रकारची पेन किलर किंवा मसल रिलॅक्संट किंवा नसेला बधीर करणारी ॲलोपॅथीची औषधे खावी लागत नाहीत. मणक्याच्या आजारांमध्ये पुढील पंचकर्म उपचार केले जातात. स्नेहन, स्वेदन, बस्ती, रक्तमोक्षण, नस्य, कटिबस्ती, मन्याबस्ती. यामध्ये स्नेहन म्हणजे औषधी तेल आयुर्वेदिक शास्त्रात सांगितल्याप्रमाणे विशिष्ट दाबाने व विशिष्ट दिशेने शरीरात जिरवणे याला स्नेहन म्हणतात. स्वेदन म्हणजे थोडक्यात शेक देणे, ज्यामध्ये औषधी वनस्पती पाण्यात टाकून त्याचा काढा केला जातो व त्यातून निघणाऱ्या वाफेने शेक दिला जातो, याला नाडी स्वेद म्हणतात. हा पूर्ण अंगाला किंवा जिथं रुग्णाला दुखणं आहे तिथं दिला जातो. स्वेदन करण्यासाठी काही रुग्णांमध्ये पत्रपोटली स्वेद किंवा षष्टिक पिंड स्वेदाचा सुद्धा वापर केला जातो. पत्रपोटली स्वेद म्हणजे काय? यामध्ये औषधी वनस्पतींची पाने, उदाहरणार्थ एरंड, निरगुडी, शेवगा, करंज, काटेकुरंटी यासारख्या वाताचे शमन करणाऱ्या वनस्पतीची पाने बारीक चिरून किंवा पावडरच्या स्वरूपात घेतली जातात. का काही वेळा औषधी तेल, सैंधव मीठ किंवा इतर औषधे एकत्र करून त्याच्या त्याचे मिश्रण केले जाते. हे मिश्रण एका कापडात बांधून पोटली तयार केली जाते. ही पोटली औषधी तेलात किंवा वाफेवर गरम करून त्याने दुखणाऱ्या जागी शेक दिला जातो. षष्टिक पिंडस्वेद म्हणजे काय? यामध्ये षष्टिकशाली नावाचा औषधी तांदूळ दूध किंवा औषधी काढ्यामध्ये शिजवला जातो. यात काही वेळा औषधी तेल किंवा इतर द्रव्ये मिसळली जातात. हे मिश्रण कापडात बांधून पोटली तयार केली जाते. ही पोटली गरम दूध किंवा औषधी तेलात बुडवून दुखणाऱ्या जागी शेक दिला जातो. स्नेहन आणि स्वेदन यामुळे रुग्णांच्या स्नायूंना बळकटी मिळून मणक्याची फ्लेक्झिबिलिटी वाढते. त्याचा बदललेला आकार पूर्ववत होऊन चकती बाहेर आली असेल तर ती पुन्हा आत जाण्यास मदत होते. यानंतर रुग्णाला बस्ती नावाचे कर्म केले जाते. बस्ती म्हणजे गुदमार्गातून औषध मोठ्या आतड्यात सोडणे.
ही औषधे काढा स्वरूपात किंवा दुधात, तेलात, तुपात औषधी उकळून तयार केलेली असतात. बस्तीच्या औषधांमुळे शरीरातील वात कमी होऊन हाडे, चकती, नसा, मांसपेशी उत्तम होऊन दुखणे बरे होण्यास मदत होते. यासोबत रक्तमोक्षण नावाचे कर्म केले जाते. यामध्ये दरूच्या सहाय्याने अशुद्ध रक्त शरीराबाहेर काढून टाकले जाते. त्यामुळे नसेवर पडणारा दाब कमी होतो. सरकलेली चकती पुन्हा तिच्या जागेवर बसण्यास मदत होते. दोन मणक्यांचा पडलेला गॅप कमी होतो. नस्यकर्मामध्ये नाकात औषध सोडले जाते. त्यामध्ये तेल, तूप किंवा चूर्ण स्वरूपात ही औषधे सोडतात. यामुळे मानेच्या मणक्यांचे आजार बरे होण्यास मदत होते. मन्याबस्ती, कटीबस्ती या कर्मामध्ये मानेभोवती, कमरेभोवती विशिष्ट प्रकारच्या पिठाचे आळे करून त्यामध्ये औषधी तेल कोमट करून सोडले जाते. या कर्मामुळे सुद्धा स्नायूंना बळकटी मिळून मणक्याची लवचिकता वाढण्यास मदत होते. अशा प्रकारे आपण दोन हजार एक पासून हजारो रुग्णांवर आयुर्वेदाच्या माध्यमातून उपचार करून त्यांना त्यांच्या वेदनेतून मुक्त केले आहे. हजारो रुग्णांचे मणक्याचे ऑपरेशन टाळण्यात यशस्वी झालो आहे. धन्यवाद.